सुप्रभात आणि नमस्कार. बाजार गप्पा, बाजार गप्पांचा आपला आजचा विषय निर्देशांकातल्या उतारांचा अर्थ. निर्देशांकातल्या उतारांचा अर्थ असं घ्यायचं कारण असं की मुळातच एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एक मेसेज व्हॉट्सअपमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती फिरतोय की जर गेल्या महिनाभराचा विचार करायचा झाला तर मुंबई शेअर बाजाराचा सेन्सेक्स हा गेल्या महिन्यात त्याच्या सर्वोच्च पातळीपासून साधारणपणे दहा हजार अंशांनी, सुमारे दहा हजार अंशांनी खालती आलाय. असाच विचार एन एस सी निफ्टीचा करायचा झाला तर गेल्या महिनाभरात एन एस सी निफ्टी हा त्याच्या सार्वकालिक उच्चांकापेक्षा साधारणपणे तीन हजार अंशांनी खालती आलाय. तसं जर पाहायचं झालं तर याचा सगळ्यात पहिला आणि महत्वाचा अर्थ हा आहे की सर्वसाधारणपणे एन एस सी मध्ये जो फरक होतो त्याच दिशेने पण अडीच ते तीन पट असा फरक बी एस सी सेन्सेक्स मध्ये होतो, असा गेल्या कित्येक वर्षांचा आपला अनुभव आहे. हा अनुभव याही वेळेला सार्थ ठरतोय. मी म्हणलं तसं एन एस सी तीन हजार अंशांनी, निफ्टी तीन हजार अंशांनी आणि बी एस सी सेन्सेक्स दहा हजार अंशांनी, तीन त्रिक नऊ म्हणजे साधारणपणे तीन सव्वा तीन पट असं झालं. हा एक अर्थ जसा कायम आहे तसा याचा दुसरा अर्थ लक्षात घेतला पाहिजे की एक जुन्या मराठीमध्ये म्हण होती की कपडा फाटला तर तो शिवता येतो, पण कपडा विरला तर तो शिवता येत नाही. आणि रेडीमेड इंडस्ट्रीमध्ये, तयार कपड्यांच्या उद्योगामध्ये असं नेहमी म्हटलं जातं की कपड्याची शिवण शिवणीवर उसवली तर पटकन दुरुस्त करता येते, पण कपड्याची शिवण किंवा धागा जर आतल्या बाजूला उसवला तर मात्र जरा गडबड होते. कारण या म्हणी जेव्हा पडल्या त्यावेळेला आजच्यासारखी फाटकी जीन घालणं हे स्टेटस सिम्बॉल नव्हतं. आणि आजही जीन जरी फाटकीच असली तरी चालली तरी निर्देशांकातला म्हणजे तो सेन्सेक्स असू दे वा निफ्टी, तो मात्र फाटका चालत नाही, तो मान्यवर सारखाच मोठा असावा लागतो. आणि म्हणून आजचा विषय निर्देशांकातली उतरण. सगळ्यात एक गोष्ट पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे की निर्देशांकातली उतरण हे या प्रमाणामध्ये होणं अपेक्षित होतं का? याचं ठाम उत्तर नाही असं आहे. म्हणजे केवळ तो आशावाद नव्हता, परंतु जसं आपण अगदी अलीकडच्या काळामध्ये बाजार गप्पांच्या भागामध्ये ज्या व्हिडिओला तुम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद दिलात आणि त्या व्हिडिओचा विषय होता विदेशी संस्था परत येतील का, तोच हा तो व्हिडिओ तसाच्या तसा इथे आठवा आणि ते सूत्र जर पुढे नेत जायचं झालं तर एक गोष्ट अशी लक्षात येईल की आत्ताच्या निर्देशांकाच्या, मग तो बी एस सी सेन्सेक्स असू दे किंवा एन एस सी निफ्टी असू दे, याचा गेल्या महिन्यातल्या उतरणीला जितके आपले स्थानिक घटक कारणीभूत आहेत तितकेच जागतिक घटक कारणीभूत आहेत. आणि एका वेगळ्या अर्थानं जितके जागतिक घटक कारणीभूत आहेत तितकेच स्थानिक घटकही कारणीभूत आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे.
आणि जागतिक घटकांचं कारणमीमांसाही आपल्या हातात नसते आणि जागतिक घटनांचा आणि घटकांचा परिणामही आपल्या हातात नसतो. आपण अशा परिस्थितीमध्ये के देश म्हणून, कोणताही देश म्हणून जे काही कृती करत असतं ते जास्तीत जास्त डॅमेज कंट्रोल स्वरूपाची असते आणि कोणतंही डॅमेज कंट्रोल हे शेवटी पोस्टमार्टेम सारखे असतं. आपण सिनेमा बघताना अनेक वेळेला असं म्हणतो की सगळ्या घटना होऊन गेल्यावर पोलीस येतात. अत्यंत साहजिक आहे ना. काय पोलिसांना कोण त्यांच्या स्वप्नामध्ये जाऊन किंवा कानामध्ये जाऊन तर सांगत नाही ना अमुक अमुक एक घटना घडतीये. म्हणजे अशा पद्धतीची लेक्चर्स जेव्हा मी मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटमध्ये घेत असतो तेव्हा गमतीने मी त्या तरुण विद्यार्थ्यांना म्हणतो की अरे तुम्ही जर तुमच्या गर्लफ्रेंड बद्दल बोलताय आणि त्यावेळेला मागे पोलीस उभा आहे तर तुम्हाला चालेल का? So at any point of time, at any cost, an investigation or a protection would always be an after effect. It can't be a trigger for fall. हे लक्षात घेतलं पाहिजे. या निर्देशांकाचा हा संकेत खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना रशिया युक्रेनच्या बाबत केली जाणारी जी विधानं आहेत आता ती किती विश्वासार्ह किती नाही हा गोष्टीचा अर्थ वेगळा. परंतु एक वा गोष्ट जी मी वारंवार गेली तीन चार वर्ष माझ्या युट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये असेल, माझ्या पेड ऑनलाईन सेशन्समध्ये असेल, माझ्या पुस्तकामध्ये असेल ते सांगतोय की एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की करोना नंतरच्या काळाच्या आधीही ते शक्य होतं आणि नंतरही ते शक्य आहे किंवा खरं आहे. आणि ते म्हणजे असं की घटनेवरती प्रत्यक्षात फार मोठ्या कमी घडामोडी घडतात, घोषणेवरती घडतात. झालं इतकंच की पूर्वीही हे होत होतं दोन हजार वीसच्या करोनाच्या आधीही आणि दोन हजार वीसच्या करोनाच्या नंतरही होत आहे. पण या घसरणीचा खरा अर्थ हा आहे की ज्या प्रमाणामध्ये करोनाच्या आधीच्या काळामध्ये या घोषणा आणि घटना याच्यामधली तफावत होती त्याच्यापेक्षा फार मोठी तफावत करोना नंतरच्या काळात घोषणा आणि घटनांमधल्या बदलांमध्ये असते. म्हणजे घोषणेवरती मोठे बदल करोना नंतर आधी होतात आणि मग त्या प्रमाणामध्ये प्रत्यक्ष घटनेवरती सुधारणा होत नाही, तो जास्त काळ घेतो, ही गोष्ट लक्षात आली आहे. मग तुम्ही डिव्हिडंड द्या अथवा देऊ नका, तुम्ही बोनस द्या अथवा देऊ नका, तुम्ही स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू करा अथवा करू नका, सरकारची आचारसंहिता असू दे वा नसू दे, मग तो डोनाल्ड ट्रम्प काय म्हणले, ते बायडन काय म्हणले, ती कमला हॅरिस काय म्हणली, अशा नानाविध घटना असतात. मग जगाच्या पटलावरती जेव्हा निदान सात ते आठ ठिकाणी युद्ध सदृश परिस्थिती असते, त्यातनं खरं सांगायचं म्हणजे बाजार म्हणून तो खालती यायला हवा, पण संरक्षण क्षेत्राची मागणी वाढते म्हणून तो वरती जायला हवा. असं जर पाहिलं तर असं लक्षात येतं की मी मगाशी म्हणलं तसं महिनाभरामध्ये दहा हजारांनी सेन्सेक्स आणि तीन हजारांनी निफ्टी खाली येतो, त्या प्रमाणामध्ये डिफेन्स मधले शेअर्स वाढत नाहीत. हा या घसरणीचा पहिला संकेत आहे.
याचा दुसरा अर्थ असा आहे की आताच्या काळामध्ये या घसरणीनं दिलेला संकेत असा आहे की जर पहिला संकेत तो जागतिक अधिक स्थानिक घटक यांचा असेल, तर दुसरं असं आहे की ज्या वेळेला आपण क्षेत्रनिहाय विचार करतो तो करायला हरकत नाही, पण तो कंपनीनिहायही करावा लागतो. अनुकूल परिणाम आपल्यामध्ये ॲब्सॉर्ब करत किती वेगानं त्या क्षेत्रात वाढता येईल याचा विचार त्या कंपनीच्या बाबतीत करता येतो. विशेषतः जी क्षेत्र कॅपिटल इंटेन्सिव्ह असतानाच स्किल इन्सेंटिव्ह आणि लेबर इन्सेंटिव्ह असू शकतात. स्किल स्किल सेट अशा अर्थाने म्हणतोय आणि लेबर क्वांटम ऑफ श्रम अशा अर्थाने म्हणतोय. हे तीनही घटक जिथे लागतात तिथे त्या कंपनीची ती क्षमता आहे का याचा विचार करावा लागतो. मग जर ती क्षमता नसेल तर आपण हे कॉन्ट्रॅक्ट गमवायचं नाही, तेवढा पोर्शन आपण दुसरीकडे आउटसोर्स करू शकतो का? मग ती कंपनी किती वेगानं अशा पद्धतीचा विचार करते, अशा घडणाऱ्या घटना यातनं त्या कंपन्या तरतात का याचा विचार करावा लागेल. पॉवर सेक्टरमध्ये जे एन टी पी सी बद्दल झालं, पॉवर सेक्टरमध्ये जे आर ई सी बद्दल झालं, पॉवर सेक्टरमध्ये जे पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन मध्ये झालं, हे त्याचं अत्यंत चांगलं उदाहरण आहे. या तीनही कंपन्यांच्या बाबतीत तुमच्या असं लक्षात येईल की या निर्देशांकाच्या घसरणीमध्ये अशा कंपन्या आपल्या कामगिरीवरती उठून दिसतात. आणि या निर्देशांकाच्या घसरणीमध्ये दिसलेला दुसरा महत्वाचा संकेत असा आहे की आता भारतीय कंपन्या आपल्या कॉर्पोरेट ऍक्शनच्या बाबतीत सुद्धा फार टाइम सेन्सिटिव्ह किंवा वेळेच्या दृष्टीनं संवेदनशील झाली आहेत. शेवटी कोणत्याही परिस्थितीमध्ये शेअर बाजार आणि गुंतवणूक क्षेत्र केवळ व्हॅल्यू ऑफ मनीचा विचार करत नाही, तर टाइम व्हॅल्यू ऑफ मनीचा विचार करतं. हा या घसरणीचा खरा संकेत आहे. साधं उदाहरण घ्या, ज्या दिवशी एन टी पी सी ग्रीनचा I P O ची कालखंड सुरू होणार होता, अर्ज खुले होणार होते, त्याच्या आदल्याच दिवशी एन टी पी सीचा शेअर असलेल्या मंडळींना त्यांचा डिव्हिडंड क्रेडिट होतो. हा योगायोग नसतो. म्हणजे पहा, आत्ता लागोपाठच्या दोन मुद्द्यांमध्ये मी एन टी पी सीचा उल्लेख केला. आर ई सीनं जम्मू काश्मीर सकट इतर महत्वाच्या संवेदनशील राज्यातल्या विजेचं उत्पादन वाढवायचं म्हणून जपानच्या ग्रीन एनर्जीकडनं कर्जरोख्यांच्या रूपानं मुद्दत, मुद्दल वाढवलं किंवा उभं केलं आणि एन टी पी सीला सांगितलं तुम्ही करा. एन टी पी सीनं सांगितलं वीज निर्माण करणं हे माझं काम आहे, त्याचं यंत्र मी करणार नाही असं नाही, परंतु मग त्यातनं बी एच एल वाढतं, त्यातनं पॉवर ग्रीड वाढतं. हे जे गणित आहे तीच एन टी पी सी आपल्या एन टी पी सी ग्रीनच्या I P O साठी शेअर होल्डर्स कोट्याला कुठंतरी आणखीन मधाचं बोट लावायचं म्हणून डिव्हिडंड देते का याचा विचार करू. कंपनीच्या उद्देशांबद्दल मी शंका घेत नाही, परंतु जर मी माझ्या शेअर होल्डरला, जर मी माझ्या भागधारकाला माझ्या नवीन कंपनीमध्ये तू ये असं सांगत असेल तर काही प्रमाणात ते सांगताना असं गणित आहे. म्हणजे मी माझ्या एका सेशनमध्ये बोलताना गमतीने म्हटलं की म्हटलं आपल्या पूर्वीच्या मराठी संस्कृतीमध्ये जर कोणी पटकन घरात आपल्या आलं तर तो बसल्यानंतर आपण काही त्याचं चहा पाणी करत नाही अशातला भाग नाही, पण तो बसल्या बसल्या त्याला गुळपाणी द्यायची पद्धत होती. एन टी पी सी न गुळपाणी असं म्हणून डिव्हिडंड दिला का याचा विचार केला पाहिजे. मी एन टी पी सी न तोड केली असं म्हटलेलं नाही, हा काही ट्रॅफिक कंट्रोलर किंवा ट्रॅफिक पोलीस नाही, परंतु आपल्या असं लक्षामध्ये येईल की अशा पद्धतीचे संकेत ही घसरण देते हे पाहावं लागेल. या घसरणीतनं मिळणारा दुसरा संकेत असा आहे की काही काही शेअर्स या घसरणीमध्ये असे आहेत की जे आपल्या आपल्या बलबुते उभे राहिले आहेत, पण ते आपलं हक्क राखून काम करतात. आपण एखादी घोषणा केली म्हणून ती आता निष्ठेनं तडीस नेलीच पाहिजे असं बंधन घसरणीतनं दिलेलं नाही. हा या घसरणीच्या संकेतातला चौथा आणि शेवटचा संकेत आहे. तुमच्या असं लक्षात येईल की या व्हिडिओच्या अगदी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये मी एक विधान असं केलं की त्याच्या सार्वकालिक उंचीपासनं, सार्वकालिक उच्चांकापासून बी एस सीचा सेन्सेक्स गेल्या महिनाभरात सुमारे दहा हजार अंशांनी खालती आला. मी दुसरं विधान असं केलं की गेल्या महिनाभरामध्ये त्याच्या सार्वकालिक उच्चांकापासून एन एस सीचा निफ्टी साधारणपणे तीन हजार अंशांनी खालती आला. अशा वेळेला ओल्याबरोबर सुकं जळतं, याच्यात अनेक चांगल्या कंपन्यांच्या शेअर्सचे बाजारभावही खालती कोसळले. पण तुमच्या असं लक्षात येईल की या महिनाभराच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला आधीच्या दोन दिवसाचा, तीन दिवसाचा, चार दिवसाचा, सहा दिवसाचा घसरणीचा कल थोडा जरी बदलला तरी काही कंपन्यांच्या शेअर्सच्या बाजारभावामध्ये त्या दिवसभरात झालेली वाढ ही सेन्सेक्स किंवा निफ्टीमध्ये त्या त्या दिवसात झालेल्या वाढीपेक्षा जास्त आकर्षक आहे. मधल्या एका व्हिडिओमध्ये आपण भारत फोर्जचा विचार केला होता. असंच उदाहरण एन बी सी सी किंवा एन एम डी सी मध्येही दिसतं का याचा विचार करू. असंच उदाहरण टी आर एफ मध्ये दिसतं का याचाही विचार करू. पण याच्याच बरोबरीनं या घसरणीनं दिलेला दुसरा संकेत असा आहे की अशा वेळेला कंपन्यांनी आपल्या कामगिरीचा जास्त सखोल विचार केला. कोणत्याही प्रकारचा प्रेस्टीज इश्यू न करता, इगोला न उतारता अनेक कंपन्यांनी आधी स्टॉक एक्सचेंजेसना कळवलं की अमुक एके दिवशी आमची संचालक मंडळाची बैठक आहे. स्टॉक एक्सचेंजेसच्या नोंदणीच्या किंवा लिस्टिंगच्या नियमानुसार अशा संचालक मंडळामध्ये जर लाभांश किंवा गुंतवणूकदारांचा फायदा करणारा कोणता निर्णय होणार असेल तर त्याची आगाऊ सूचना ही स्टॉक एक्सचेंजेसना द्यावी लागते की बाबा या या दिवसाच्या माझ्या संचालक मंडळाच्या सभेमध्ये या या बाबतीत विचार होईल. मग प्रत्यक्षात तो द्यायचा नाही असाही निर्णय होऊ शकतो, पण निदान तो अजेंडावरचा घटक आहे, आयटम आहे, असं सूचना द्यावी लागते. तुमच्या असं लक्षात येईल की किमान तीन ते चार महत्वाच्या कंपन्यांनी अशा प्रकारची सूचना स्टॉक एक्सचेंजेसना दिली, पण ती एकतर सभा तरी झाली नाही किंवा तो निर्णय घेतला गेला नाही. ती जर सभाच झाली नसेल तर त्याचा त्याची माहिती पूर्वसूचना किंवा लगेच सूचना ही स्टॉक एक्सचेंजेसना द्यावी लागते. आता आधी घोषणा करून ती जर आपण मागे घेतली, ती सभाच घेतली नाही, तर त्याचा जास्त विपरीत परिणाम आपल्या शेअर्सच्या बाजाराभावांवरती असेल किंवा होईल अशी भीती पूर्वीच्या काळात जास्त वापरली गेली. पण अशा गोष्टीचा बाऊ न करता हा जर निर्णय आपण घेतला तर आपण कायमस्वरूपी आपलं भांडवल वाढवू का? कायमस्वरूपी भांडवल वाढवत नसू, पण जर आपण वाढीव लाभांश देऊ असा विचार संचालक मंडळ करेल असं स्टॉक एक्सचेंजला कळवलं असेल तर प्रत्यक्षात इतका आउटगो आपल्या हातात न देण्यापेक्षा या पैशातनं दुसरा विनियोग करता येईल का असा विचार कंपन्यांनी जास्त केला. हा या निर्देशांकाच्या घसरणीचा एक वेगळा संकेत आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे ज्या कंपन्या स्वतःच्या आर्थिक आणि इतर कामगिरींचा इतक्या सजगतेनं विचार करतात त्या कंपन्या गुंतवणूक योग्य असतात की नसतात याचा विचार करावा लागेल. याचं सरसकट उत्तर देता येणार नाही, कारण त्या कुठच्या क्षेत्रात आहेत, त्या त्या क्षेत्राचं स्वतःचं वैशिष्ट्य काय आहे आणि त्या वैशिष्ट्याच्या उतरंडीवरती ती संबंधित कंपनी नेमकी कुठे बसते यावरती गुंतवणूक योग्य आहे की नाही हे करेल. दहा पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये अशी याची सदोहरण चर्चा करता येणं कठीण आहे, पण माझ्या पेड इन्व्हेस्टमेंट ऑनलाईन ट्रेनिंग सेशन्समध्ये मी अगदी कंपनीची नावनिशीवार अशी चर्चा करत असतो, त्याचा जरूर फायदा घ्या. मनपूर्वक धन्यवाद. बाजार गप्पा.